आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. अमेरिकन सरकारनं भारतातून आयात होणाऱ्या वस्तूंवर अतिरिक्त पंचवीस टक्के कर लादण्याची अधिकृत अधिसूचना जारी केली आहे. दंड म्हणून लावण्यात आलेला हा कर भारतीय वेळेनुसार सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजून एकतीस मिनिटांपासून लागू होईल. रशियाकडून तेल खरेदी केल्याबद्दल दंड म्हणून राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सहा ऑगस्ट रोजी हा कर जाहीर केला. यापूर्वी व्यापार तूट लक्षात घेऊन सात ऑगस्टपासून भारतावर पंचवीस टक्के कर लादण्यात आला होता. याचा अर्थ असा की भारतीय वस्तूंवरील एकूण कर आता पन्नास टक्क्यांपर्यंत असेल. त्यात म्हटलंय की या दस्तऐवजाच्या यादीत नमूद केलेले शुल्क भारतातून येणाऱ्या वस्तूंवर लागू होईल. या वस्तू वापरासाठी अमेरिकेत आणल्या जातील किंवा वापरासाठी गोदामातून बाहेर काढल्या जातील. हा नियम सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री बारा वाजून एक मिनिटांनी ई एस टी पासून लागू होईल. या कारवाईवर भारतीय परराष्ट्र मंत्रालयानं म्हटलं होतं, अमेरिकेनं अलीकडेच रशियाकडून भारताच्या तेल आयातीवर लक्ष केंद्रित केलंय. आम्ही याआधीच स्पष्ट केलं आहे की आम्ही बाजारातील परिस्थितीनुसार तेल खरेदी सुरू करतो आणि एकशे चाळीस कोटी भारतीयांची ऊर्जा सुरक्षा सुनिश्चित करण्याचं उद्दिष्ट आहे. अमेरिका भारतावर अतिरिक्त शुल्क लादत आहे हे अत्यंत दुर्दैवी आहे. इतर अनेक देश स्वतःच्या हितासाठी तेच करतायत. आम्ही पुन्हा एकदा सांगतो की ही पावलं अन्याय, बेकायदेशीर आणि चुकीची आहेत. भारत आपल्या राष्ट्रहितांचं रक्षण करण्यासाठी आवश्यक ती सर्व पावलं उचलेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक दिवस आधी अहमदाबादमध्ये ट्रम्पच्या शुल्काचा उल्लेख न करता म्हटले होते की माझे सरकार कधीही लहान उद्योजक, शेतकरी आणि पशुपालकांचं कोणतंही नुकसान होऊ देणार नाही. किती दबाव आला तरी आम्ही सहन करण्याची आमची क्षमता वाढवत राहू. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.